Welcome to Mama's Kitchen. So एकदा हा पदार्थ तुम्ही तुमच्या बाळासाठी नक्की ट्राय करून बघा. खूप हेल्दी आहे आणि खूप टेस्टी लागतो आणि प्रोटीनने भरपूर असा आहे. तुमच्या बाळाला नक्की हा पदार्थ आवडेल. सो त्यासाठी आपल्याला थोडं ग्रेटेड पनीर लागणार आहे. हे पनीर होममेड आहे. जनरली मी माझ्या बाळासाठी होममेडच पनीर यूज करते. त्यानंतर घ्यायची आहे थोडी बारीक बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर. त्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये थोडं बेसन घ्यायचं आहे, त्यात थोडा ओवा घालायचा आहे, थोडं जिरं घालायचं आहे. त्यानंतर थोडे धनेपूड, थोडी काळी मिरी पावडर, थोडी हळद, थोडे तीळ आणि थोडी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. हे सर्व घालून घेऊन आपल्याला ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि तसं पातळ असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. सो रेडी आहे आपलं बॅटर. त्यानंतर पनीरमध्ये आपल्याला थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे, थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर एका पॅनमध्ये आपल्याला थोडं तूप लावून घ्यायचं आहे आणि जे बेसनचं बॅटर बनवलं होतं ते पॅनमध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि हो, पॅनला व्यवस्थित असं गरम होऊ द्यायचं आहे. आधी व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे बॅटर. आणि 2 ते 3 मिनटं एका साईडला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर जे आपण ग्रेट करून घेतलेलं पनीर होतं ते आपल्याला त्यात व्यवस्थित असं स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडने व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला अशाच नवीन नवीन हेल्दी टेस्टी रेसिपीज तुमच्या बाळासाठी पाहायला आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी रोज नवीन नवीन काही ना काही हेल्दी आणि टेस्टी असं ऑप्शन घेऊन येते बाळासाठी. सो दोन्ही साईडने आपला पराठा व्यवस्थित असा भाजून घ्या. सो रेडी आहे आपला हेल्दी आणि टेस्टी असा पनीर बेसन शिला.